गुरुपौर्णिमा म्हणजेच श्रद्धा आणि भक्तीचा सर्वोच्च दिवस, जो आपल्या आध्यात्मिक गुरूंप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा एक अनुपम योग आहे. या पवित्र दिवशी श्री साईबाबा समाधी मंदिरात भाविकांच्या ओघात श्रद्धेचा अजून एक प्रेरणादायी क्षण आज अनुभवायला मिळाला. गुरुपौर्णिमेच्या मुख्य दिवशी एका अज्ञात साईभक्ताने सुमारे दोन किलो वजनाचा चांदीचा आकर्षक हार आणि सुमारे एकोणसाठ लाख रुपये किमतीचा एकोणसाठ लाख रुपये किमतीचा पाचशे सहासष्ट ग्रॅम वजनाचा आकर्षक नक्षीकाम असलेला सोन्याचा मुकुट श्री साईबाबांच्या चरणी अर्पण करत संस्थांकडे देणगी स्वरूपात अर्पण केलाय. सदर साई भक्ताच्या विनंतीनुसार त्यांचे नाव गोपनीय ठेवण्यात आले आहे. या दानामध्ये निस्वार्थी भक्ती, भावनांची श्रीमंती आणि गुरुप्रतींची नितांत श्रद्धा दडलेली आहे. श्री साईबाबा संस्थांच्या वतीने सदर साई भक्ताचे सन्मान करण्यात आलाय. गुरुपौर्णिमा म्हणजे आत्मशुद्धी, विनम्रता व गुरूंच्या कृपाआशीर्वादाचा अनुभव घेण्याचा प्रसंग असतो. अशा पावन दिवशी साईबाबांच्या चरणी अर्पण केलेले हे देणे प्रत्येक भाविकासाठी श्रद्धेचे प्रतीक ठरेल. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी किशोर पाटणी, शिर्डी. आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.